आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. सुरुवातीलाच सर्वांना विनंती, आज सध्या महाराष्ट्राचं आणि विद्येचं माहेरघर म्हणून ज्या पुण्याला ओळखलं जातं आहे त्या पुण्यामध्ये एम पी एस सीची स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना आंदोलन त्या ठिकाणी करण्याची त्यांच्यावरती वेळ आली आणि ह्या सगळ्या गोष्टीमधून नवीन येऊ घातलेले जे पुण्यामध्ये आज मराठवाड्यातून, विदर्भातून किंवा महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून जी मुलं पुण्यामध्ये अंगावरल्या कपड्यावर येतात, आपल्या जिद्दीवर, कष्टावर आणि मेहनतीच्या बळावर परत जाताना आपले स्वप्न साकार करून प्रशासकीय अधिकारी होण्याचं किंवा लाल दिवा मिळवण्याचं स्वप्न जे काबाड कष्ट करून साकार करतात, त्या सगळ्या मुलांना आज उपोषण करावं लागत असेल तर शासकीय यंत्रणेनं याला गांभीर्यानं घेतलं पाहिजे. एम पी एस सीच्या संदर्भामध्ये बोलणं का आवश्यक आहे? कारण आज नियोजित एप्रिलमधली परीक्षेची तारीख ऑगस्ट आला तरी पोस्टपॉन्ड होती. उद्याच्या पंचवीसला होऊ घातलेल्या परीक्षेमध्ये I B P S की एम पी एस सी या दोन्हीच्या वादामध्ये कुणीतरी निर्णय घेतला पाहिजे. शेवटी इथं विरोधी पक्ष, सत्ताधारी पक्ष, पुण्याचे मोठे मातब्बर नेते जेव्हा याच्यामध्ये उतरायला लागले आणि मीडियामध्ये जेव्हा हे सगळं गाजायला लागलं आणि मुलं आंदोलनाला बसल्यावर मग मात्र तारीख बदलण्यासाठी धडपड करावी लागत असेल तर नक्कीच आणखीनसुद्धा या सगळ्या गोष्टीकडं आपण किती गांभीर्याने बघतो हा चिंतन करण्याचा विषय आहे. कारण M P S C, U P S C ह्या आपल्या देशातल्या प्रतिष्ठेच्या आणि प्रचंड बुद्धिमत्तेची कसोटी, संयमाचा अंत बघणाऱ्या परीक्षा आहेत. यातून वर्ग एक, वर्ग दोनचे अधिकारी निवडले जातात. डिस्क्रिप्टिव्ह की ऑब्जेक्टिव्ह हा एक वादाचा विषय आहे. काही डिस्क्रिप्टिव्ह म्हणणाऱ्यांचं म्हणणं की डिस्क्रिप्टिव्ह राहिलं पाहिजे, त्यामधनं कस लागतो. काही जणांचं ऑब्जेक्टिव्ह राहिलं पाहिजे. आम्ही त्या पद्धतीनं गेले अनेक वर्षे झाला अभ्यास करतोय आणि आता ती परीक्षेचं स्वरूप बदलल्यानंतर कसं, परंतु एम पी एस सीनं म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं दोन हजार पंचवीसच्या येऊ घातलेल्या आताची जी पोस्टपोन झालेली परीक्षा सोडून पुढे जी येणारी परीक्षा आहे ती परीक्षा डिस्क्रिप्टिव्ह होणार आहे, यावरती त्यांनी ठाम भूमिका घेतलेली. प्रश्न असा पडतो की दोन हजार बावीसमध्ये आलेल्या निकालाच्या त्या दोन हजार बावीस परीक्षेचा निकाल असेल किंवा दोन हजार तेवीसच्या आणखीनही मुलाखती सुरू आहेत, हे सगळं बघितल्यानंतर कळतं की शासनाला वेगवेगळ्या खात्यामध्ये लागणाऱ्या जागा आणि त्याच्यातून एम पी एस सीकडून भरल्या जाणाऱ्या जागा, निवडले गेलेल्या विद्यार्थ्यांना दिली जाणारी नियुक्ती ह्या सगळ्यामध्ये एक प्रकारची दिरंगाई दिसून येते. एकीकडे यू पी एस सी सारखा आयोग वेळेवर टाईमटेबलनुसार परीक्षा आयोजित करणं, परीक्षा घेणं, निकाल लावणं, नियुक्ती देणं, निवड झालेल्याला ट्रेनिंगला पाठवणं, एवढं सगळं स दर्जेदार करत असताना सुद्धा आपण बघितलेलं आहे की कागदोपत्राच्या बाबतीमध्ये किंवा तिथं बनावट कागदपत्र सादर करून सुद्धा नोकरी मिळवणारे बरेचसे इथं बोगसगिरी उघडी पडत आहे. मग एकंदरीत ही सगळं चित्र बघितल्यानंतर मग इथिक्ससारखा विषय जेव्हा एम पी एस सीला ठेवला जातो आणि या सगळ्यातून उद्याचे प्रशासकीय अधिकारी होऊ इच्छिणाऱ्या ग्रामीण भागातून पुण्यामध्ये गेलेल्या विद्यार्थ्यांच्या मेहनतीला, कष्टाला काहीतरी महत्त्व दिलं गेलं पाहिजे. कारण ज्या देशातल्या तरुणांना दिशा दाखवणं किंवा ज्या देशातला तरुण वर्ग चांगल्या पद्धतीनं प्रशासनामध्ये येतो तो देश खऱ्या अर्थानं सक्षम पद्धतीनं उभारत असतो. भारताला महासत्ता बनायचं आहे. जग भारताकडं तरुणांचं राष्ट्र म्हणून बघतंय. पुण्याची ओळख विद्येचं माहेरघर म्हणून आहे. त्या माहेरघरामध्ये जर विद्येची साधना आराधना करणाऱ्या विद्येच्या उपासकाला विद्येची साधना आराधना करण्याऐवजी जर आंदोलन सत्याग्रह करण्याची वेळ येत असेल तर नक्कीच याचं कुठंतरी चिंतन झालं पाहिजे, कारण हा प्रश्न गंभीर आहे. आणि दुसरी गोष्ट, स्पर्धा परीक्षेची तयारी करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि बांधवांना माझं सांगणं आहे, कारण आपण स्पर्धा परीक्षेचा केलेला अभ्यास हा प्रचंड दर्जेदार असतो. त्या अभ्यासाच्या बळावर आपण दुसऱ्या कुठलीही परीक्षा पास होतो. M P S C, U P S C म्हणून जाणारे विद्यार्थी नंतर पार तलाठी ग्रामसेवकापर्यंत आलेलेही बघितलेले आहेत. म्हणून आपण त्या अभ्यासावर जर दुसऱ्या कुठल्या परीक्षेतलं यश मिळत असेल तर तो बिली बी प्लॅनसुद्धा आपला तयार असला पाहिजे. कारण आज प्रशासकीय शासकीय नोकरीचं आकर्षण जेवढं आहे तेवढंच तिथल्या संधीसुद्धा कमी आहेत. मार्गदर्शन चांगलं मिळतंय का? मिळेल. कष्ट करणाऱ्या विद्यार्थ्याला फळ मिळतो का? मिळतो. परंतु कष्ट मात्र तेवढं प्रामाणिक पाहिजेत आणि प्रामाणिक कष्ट करणाऱ्या विद्यार्थ्यासोबत कृपया अशा पद्धतीनं खेळलं जाऊ नये, कारण त्यांच्या मानसिक, भावनिक, कौटुंबिक ह्या सगळ्या गोष्टी तिथं त्यांनी समर्पित केलेल्या असतात. कृपया प्रशासनामध्ये येऊ घातलेल्या विद्यार्थ्यांना मानसिकदृष्ट्या खच्चीकरण होणार नाही किंवा त्यांचं नाव उमेद होणार नाही याकडेही शासनानं आणि आयोगानं लक्ष घालावं. तसेच ज्या काही जाहिराती येणार आहेत किंवा जे काही पोरं तयारी करणार आहेत त्या सगळ्यांनी आपण उद्या जे प्रशासन चालवणार आहोत त्याच्यासाठी जी मॅच्युरिटी लागणार आहे, जे परिपक्वता, प्रगल्भता लागणार आहे ती दिसून आली पाहिजे. कारण यू पी एस सीच्या धर्तीवर आता एम पी एस सीला इथिक्स नावाचा पेपर आलेला आहे आणि इथिक्समध्ये संयम असेल, तारतम्य असेल, सदसद विवेकबुद्धी असेल, या सगळ्या गोष्टीची तुमची परीक्षा बघितली जाते. कारण तुम्ही चांगले अधिकारी बनणं, जनतेची राष्ट्राची सेवा करण्यासाठी तुम्हाला प्रशासन, कायदा, सुव्यवस्था चांगल्या पद्धतीनं वापरता आला पाहिजे. तुमच्या स्वतंत्र प्रतिभेचा उपयोग या देशातल्या प्रशासन व्यवस्थेला आणि या देशातल्या जनतेला दर्जेदार पद्धतीनं करून देता आला पाहिजे. कृपया आंदोलन किंवा आयोगाचे निर्णय या सगळ्याला कुठंतरी व्यवस्थित एक दिशा भेटली पाहिजे. सगळ्यांनी स्पर्धा परीक्षा पुढे गेलेली आहे म्हणून अभ्यासाला आळस न करता पूर्वीच्या जोमानं उत्साहानं अभ्यास करावा आणि नवीन येऊ घातणाऱ्यांनी ऑब्जेक्टिव्ह की डिस्क्रिप्टिव्ह याच्यामध्ये गोंधळ करून न घेता डिस्क्रिप्टिव्हच्या दिशेनं आयोगांनी ठाम भूमिका घेतलेली आहे आणि तशी त्यांनी जाहीरसुद्धा केलेली आहे. त्यामुळं डिस्क्रिप्टिव्हची चांगली तयारी करावं. सर्वांना शुभेच्छा. आयोगानं आणि शासनानंही या सगळ्या प्रश्नाकडं गांभीर्यानं बघावं. कृपया याचं राजकारण करून किंवा ह्या सगळ्या गोष्टीला लाईटली न घेता याला दिशा देण्याचं चांगलं काम करावं, एवढंच बोलतो. व्हिडिओ आवडला लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.